नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपलं स्वागत. मतदान हेच खरे योगदान पथनाट्याचे सादरीकरण. तळेगाव दाभाडे येथील नूतन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी दिनांक बारा एप्रिल रोजी कला दर्पण आणि तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने मतदारांची मतदान करण्यासाठी जागृती व्हावी यासाठी मतदान हेच खरे योगदान असे सांगत तळेगाव दाभाडे स्टेशन भागात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि गाव भागात जिजामाता चौक या ठिकाणी मतदान जनजागृती करण्यासाठी आणि मतदान मोठ्या प्रमाणावर होण्यासाठी पथनाट्याचे विनोदी पद्धतीने उत्कृष्ट सादरीकरण केले. यावेळी अनेक नागरिकांनी उपस्थित राहून प्रतिसाद दिला. पथनाट्याचे लेखन आणि दिग्दर्शन गणेश भालेराव यांनी केले आणि दीक्षांत चंदनशिवे यांनी निवेदन केले. ओमकार मोरे, संकेत मुळे, वरद पाठक, पल्लवी सिंह, रेणुका ठोंबरे, श्रद्धा गोसावी, वैष्णवी भालेराव, संचिता लोंढे यांनी उत्तम अभिनय सादर केला. मतदारांनी मतदान करावे, कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नये, नशा करून मतदान करू नये अशा प्रकारे त्यांनी वेगवेगळे विषय घेऊन त्यावर सादरीकरण केले.
नमस्कार, माझं नाव दीक्षांत चंदनशिवे. ही आहे आमची कलादर्पणची टीम. कलादर्पण हे नूतन कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अँड रिसर्चमध्ये सांस्कृतिक विभागात कार्यरत आहे. कलादर्पण क्लब आणि तळेगाव दाभाडे नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने तळेगाव दाभाडे नगरीमध्ये जिजामाता चौक आणि छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी मतदान हेच खरं योगदान या विषयावर पथनाट्याचं सादरीकरण केलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या एक दोन वर्षामध्ये राजकीय स्थिती अशी आहे की ज्या म-, जनतेसमोर एक मोठा प्रश्न पडलेला आहे. त्या जनतेला मार्गदर्शन करण्यासाठी आमचा या विद्यार्थ्यांकडून छोटासा प्रयत्न होता. तर या माध्यमातून जर कोणाला त्यांच्या विषयामध्ये किंवा त्यांच्या मतांमध्ये परिवर्तन झाले किंवा आमच्यातून काही प्रेरणा मिळाली तर आमचं हे पथनाट्य सार्थकी ठरेल हे आम्ही समजू.
नमस्कार, अ, मी गणेश भालेराव, कलादर्पण क्लब फाउंडर. तर अ, बऱ्याचशा लो- लोकांच्या मनामध्ये असा संभ्रम आहे की आम्ही मतदान करू की नको करू, किंवा बरेच जण काही जण अ, सुट्टी काढून बाहेर निघून जातात किंवा प्रॉपर आपल्याला पाहिजे तसं मतदान मिळत नाही. तर ते मतदान शंभर टक्के व्हावं, कुठेतरी आपल्या देशा देशामध्ये एक चांगली सत्ता निर्माण व्हावी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे म- जनतेच्या मनातील जो गैरसमज आहे की बाबा आम्ही मतदान करू की करू नये, असं तर आम्ही नोटाच दाबणार, मग आम्ही मतदान का करू, तर हाच संभ्रम दूर करण्यासाठी आम्ही हा अ, एक छोटासा प्रयत्न केला की लोकांच्या मनामध्ये एक देशभक्ती जागवण्याचा किंवा त्यांच्या मनात मतदानाविषयी चांगला विचार रुजवण्याचा. तर
नमस्कार सर्वांना, आम्ही कलादर्पण क्लबमधील विद्यार्थी एक पथनाट्य सादर करत आहोत मतदान जनजागृतीवर. तर आमचं फक्त आमच्या या लहानशा लहानशा प्रयत्नामुळे आपल्याला पुढे जाऊन आपले कर्तव्य काय आहे, एक भारतीय नागरिक म्हणून आपण कसे मतदान केले पाहिजे हे सगळ्यांना आम्ही आवाहन करत आहोत. धन्यवाद.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.